आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीच्या मोहिमेला वेग कोल्हापुरातील ऐतिहासिक विशाळगड हा गड गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमणाच्या वादात अडकला होता अखेर कोर्टाच्या सूचनानुसार प्रशासनाने पुन्हा एकदा अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली आहे न्यायालयानं अतिक्रमण काढून घेण्यासाठी दिलेली मुदत संपताच किल्ले विशाळगडावरील अतिक्रमण मुक्तीच्या मोहिमेला शनिवारी पहाटेपासून वेग आला यावेळी मोठ्या पोलीस अतिक्रमणे आली दोस्त यामध्ये स्थगिती आदेश नसलेल्या सात रहिवासी घरांच्या चार दुकानांच्या आणि इतर तीन अशा चौदा अतिक्रमणांचा समावेश असल्याची माहिती प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी दिली आहे विशाळगडावरील एकतीस मे पूर्वी काढण्याचे राज्य शासनाचे आदेश होते त्यानुसार ज्या ज्या अतिक्रमणांना किंवा ज्या बांधकामांना मान्य न्याय उच्च न्यायालयामध्ये स्थगिती आदेश नाहीत असे चौदा अतिक्रमण आज कारवाई करण्यासाठी वन विभाग आणि पुरातत्व विभाग यांनी संयुक्त कारवाई केली त्याला पोलीस विभागाचे अधिकारी आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते सनेज गे संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार